मी वीरपत्नी जयश्री सतिष सुर्यवंशी, मुक्काम पोस्ट संकेश्वर, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव.
हं. हं.
असं झालं की माझी लग्न करायची इच्छा नव्हती, तरी असं आमचे एक जण पाहुण्यामधले की आले की असं असं एक आहे स्थळ आहे आणि तुम्ही दाखवू शकता काय म्हणून असं विचारलं.
हं, हं, हं. जी, जी. हं, हं, हं.
तरी माझी आई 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 वडील किंवा आजी आजोबा घरी नव्हते, ते शेती शेती करत होते.
जी, जी. हं, हं, हं.
त्याच्यामुळं त्यांना बोलून घेतलं शेतावरून आणि की असं असं आहे, आमच्या पाहुण्याने आणलेलं आहे आणि पाहुण्यांना आम्ही कसं परत पाठवायचं, त्यांना घरापर्यंत आम्ही आणलेलं आहे दाखवतो म्हणून, तर तुम्ही द्या अगर न द्या पण मुलगी दाखवा.
हं, हं, हं. बरोबर.
बारावीमध्ये होते त्यावेळेला, तर पुढचं शिक्षण परीक्षा झाल्याशिवाय मी करायचं नाही असं ठरवलं होतं.
जी, जी, जी. जी, जी.
किंवा बघायला ज्या वेळेला आले होते त्यावेळेलाच त्यांनी सांगितलं की मी जम्मूमध्ये आहे म्हणून सांगितलं.
जी.
आम्हाला जम्मूमध्ये आहे आणि तिथं काय परिस्थिती असते किंवा काय असते याचा काही आम्हाला अंदाज नव्हता.
हं, हं, हं.
फक्त फौजी लोक दोन महिने सुट्टीला येतात एवढंच माहिती होतं.
हं.
ह्याच्या व्यतिरिक्त त्यांच्याविषयी जास्त आम्हाला काय माहिती नव्हती. अशी परिस्थिती होती.
हं.
आम्हाला पण लग्न झाल्यानंतर एवढे आम्ही हे नव्हतो, म्हणजे अनुभवी नव्हतो ते पहिलाच.
हं, हं, हं. बरोबर. हां.
घरा म्हणजे लग्न झाल्यानंतर कसं संसार संसाराच्या गोष्टी किंवा इतर गोष्टी आम्ही दुसऱ्यांच्यावरती डिपेंडंट होतो नाही, घरा घरातल्या लोकांच्यावरती डिपेंडंट होतो.
हं. जी, जी.
त्याच्यामुळे स्वतः म्हणजे आम्ही काय हे नव्हतो. त्याच्यानंतर आम्ही पहिल्या स्टार्टला आम्ही अंदमानला गेलो.
जी.
अंदमानला ज्या वेळेला आम्ही गेलो, माझा मुलगा सात महिन्याचा होता, तर त्यांना गोव्याच्या बाउंड्रीवर ठेवलं. त्यावेळेला तीन महिने होतं. मग ते पंधरा दिवसातून एकदा गोव्यावरून येत होते.
हं. हां.
शनिवारी काहीतरी दुपारी येत होते, सोमवारी सकाळी पहाटे निघून जात होते.
हं, हं. हं, हं.
मुलगा त्यावेळेला जाताना त्यावेळेला सात महिन्याचा होता, नंतर एक वर्षाचा झाला. तर आम्ही मद्रासमध्ये ज्या वेळेला पोचलो, आम्हाला शिप ज्यावेळेला ज्या दिवशी आमची शिप होती त्याच दिवशी आमच्या मुलाला एक वर्ष झालं.
हं.
तर मग त्या दिवशी आम्ही मुलग्याचा समुद्रामध्येच वाढदिवस केला. वर्षभर नऊ महिने तिथे राहिलो.
बरं.
नऊ महिन्याच्या नंतर पुन्हा आम्हाला क्वार्टर्स खाली करायला सांगितली, दुसरे फॅमिली मेंबर यायला लागलेत म्हणून.
हं, हं.
पुन्हा आम्हाला पोचवलं.
हं.
त्याच्यानंतर मग त्यांनी आणि मुलगी जन्मल्यानंतर ते दोन महिन्यांनी बघायला आले.
हं, हं, हं.
तो काळ गणपतीचा होता आणि गणपती आज घरात आणले आणि उद्या ते जायला निघाले.
अच्छा. हं. जी.
त्या चेहऱ्यावर एक असा वेगळा भाव, म्हणजे चेहरा असा पूर्ण त्यांचा असा काळा, म्हणजे काळपट, म्हणजे सगळ्यांना सोडून मी जाते म्हणजे ते काय होतं माहित नाही.
हां. हं.
तिथं आम्ही सगळी पाठवून द्यायला गेलो आणि नेमकं त्याच दिवशी त्याच वेळेला मी हातपाय विंचरून घेतलं, हातपाय धुतले आणि कपाळाला टिकली लावली नव्हती.
हं.
आणि दुसरं म्हणजे मुलीनं त्याच दिवशी मंगळसूत्राचा एक धागा माझा, जे काळ्या मण्याचा धागा, एक धागा निघाला होता, पण ते त्याच्याकडे लक्ष नव्हतं माझं.
हं.
आणि कपाळाला टिकले लावले की नाही ते पण माझ्या मला माझ्या लक्षात नव्हतं.
जी.
आमच्या घरात अशी प्रथा होती की जाताना त्यांना आरती करायची आणि नमस्कार करायचा.
बरोबर.
मग त्यांना आम्ही नामा वगैरे वळून मी आरती केली आणि मी त्यांना नमस्कार केला.
हं.
आपलं युनिट होतं जम्मूला, तिकडे जम्मूला गेले ते.
हं.
जम्मूला जाऊन वीस दिवस वीस दिवस झाले होते. त्यांची ड्युटी होती. बॉम्बस्फोट होऊन जो बर्फाचा तुकडा आहे तो त्यांच्या मानेवर येऊन पडला ते आणि मेन लहान मेंदूची शीर कट झाली.
बापरे!
वीस तारखेला बॉम्बस्फोट झाला, सप्टेंबरमध्ये झालेला आहे.
जी. जी.
त्यांनी गावी कळवलं. कळवलं म्हणजे त्यांनी एक तार केली की असं असं, म्हणजे पूर्ण काही सांगितलं नाही, पण तुम्ही भेटायला या.
हं, हं. हां, हां. हां.
सही करून तार घेतली. वेगळं वाटलं. मी सासूला सांगितलं, सासऱ्यांना सांगितलं. सासरे पण आमचे फौजीच होते. आणि नंतर असं समजलं की ताई तुमची आम्ही खूप वाट बघितली, तुम्ही आल्यानंतर तरी त्यांनी डोळं उघडून बघतील असं या आशेनं आम्ही हे केलं, पण तुमचा कुणाचाच काही पत्ता नाही म्हटले.
हं.
मला ते जे तार आलेली होती ना त्याच्यातलं काही त्यांचं म्हणजे हे समजलं नाही.
हं, हं. बापरे!
पूर्ण हे होतं त्यांची हँडरायटिंग, करसूड हँडरायटिंग होते, त्याच्यामुळं मला तर काही समजलं नाही. माझं काही शिक्षण तेवढं झालं नाही, दहावी बारावीपर्यंत झालेलं आहे.
तो फार
ह्या लोकांनी मनावर घेतलं नाही की नाही त्याला असं काहीच होऊ शकत नाही आणि तो तेवढा शार्प आहे, जी तार आलेली आहे का नाही तू काय ते डोक्यात घेऊ नको, तू ठेव म्हटली मला.
जी, जी. अच्छा. अच्छा.
मग घरची लोक बोलल्यानंतर मी ही तार घेऊन बाहेरच्या लोकांना जे चोरून नेऊन दुसऱ्यांना दाखवली, त्यांना पण काय समजली नाही.
हं.
माझी मुलगी त्यावेळेला लहान मूल पाच महिन्याचं होतं. म्हणजे ज्या वेळेला त्यांचं हे झालं, देहांत झाला, त्याच्यानंतर चार दिवसांनी तीन दिवसांनी गावी त्यांनी पोचवलं.
हां.
दोन ऑक्टोबर.
अंत्यविधी.
विधी हा संकेश्वरमध्ये झाला.
जी.
ते आपले आर्मीचे सगळे आमचे युनिटवाले वगैरे सगळे आले होते, फायरिंग वगैरे सगळं त्याच्या ह्याच्यामध्ये अंत्यविधी झाला.
हं, हं.
तेव्हा माझं माझं वय पण बावीस वर्ष होतं.
हं. बापरे!
आणि तेव्हा जे चालू झालं असं की ह्या बाजूला वीर पत्नी आहे याचा अभिमान तर आहेच, आणि आपला माणूस म्हणजे आपला नवरा आपल्याला सोडून गेलाय याचं दुःखही खूप आहे.
हं. वाह!
सहा महिने मी माझा चेहरा आरशामध्ये बघितलाच नव्हता आणि मी टिकली पण लावली नव्हती किंवा मी विंचरून पण व्यवस्थित घेत नव्हते की आता माझं सगळं संपलेलं आहे, मी आता कुणासाठी जगायचं. बरं मी शिंगार करायचा पण कुणासाठी करायचा, का करायचा, कशासाठी करायचा. त्याच्यामध्ये ही दोन मुलं लहान, बरं ह्यांना सोडून तरी मी म्हणजे स्वतःचं जीवन म्हणजे एक एक विचार येतो नी की आपण जगून काय करायचं.
मग नंतर विचारायला लागला, ही मुलं कुणाकडे बघून जगतील, त्यांना कोण आहे?
बरोबर.
ह्या विचाराने मी स्वतःला थोडं सावरलं.
हां.
त्याच्यानंतर मी अशीच म्हणजे नॉर्मल बेळगावला वगैरे येत होती.
हं, हं.
मग मला ऑफिसमध्ये प्रश्न विचारला गेला, जे झालं ते झालं, त्यांना तुम्ही पण परत आणू शकत नाही आणि आम्ही पण परत आणू शकत नाही, मग तुम्ही अशा का राहताय?
हां. जी. बरोबर. हं.
आज हे तुमचे संस्कार, तुम्ही जसं राहाल तसे ते मुलांच्यावर संस्कार, मग मुलं पण तशीच राहणार.
बरोबर.
मी म्हणजे बाहेर जाताना नॉर्मल, एकदम नॉर्मल, आणि मी एकच साडी बाहेर जाताना घालायची.
हं.
त्याच्यामुळं ते मला प्रश्न विचारायला लागले, त्यांनी मला थोडंसं समजावलं ऑफिसमध्ये.
हं. जी, जी.
मग त्याच्यानंतर मी हळूहळू हळू स्वतःला सावरत की बाबा हे सगळं आता आपल्यालाच करायचं आहे, आपल्याला कोणी सपोर्ट करणार नाही.
आई पण आई पण.
आई पण व्हायचं आणि बाप पण व्हायचं आपणच. त्याच्यामुळं मी थोडे जसं बाहेर जायला लागली आणि त्यांनी आम्ही आहे, तुम्ही काय काळजी करू नका, आम्ही सगळं तुमचं म्हणजे तुम्हाला काय वेळ आली, प्रसंग आली, कधीही आम्हाला फोन करत राहा, आम्हाला विचारत राहा, आम्हाला सांगत राहा, अशा पद्धतीने त्यांनी हे केल्यामुळं आम्ही थोडं थोडंसं त्याच्यातून म्हणजे बाहेर पडायला लागलो.
जी, जी.
किंवा आमचे युनिटवाले पण काय करायला लागले, वर्षातून एक तरी फेरी घालून आमची चौकशी करून जात होती.
हं, हं.
त्याच्यामुळं थोडं आम्हाला पण धीर आला. त्यांचे पप्पा आहेत, आमचे पप्पा कुठं आहेत, तर त्यावेळेला आम्हाला असं उत्तर द्यावं लागत होते की ते ड्युटीवर आहेत.
हं. हां. हं.
माझी दोन्ही मुलं घेऊन येईल त्या प्रसंगाला मी तोंड देत एकटी राहिली.
तोंड दिलं.
मी ते बोलले की आम्ही आहे म्हणायला आहे, बाकी सगळी जबाबदारी तुझी तुझी, तू मुलं कशी लहानाची मोठी करतेस, तू कसं जगायचं, काय करायचं, माझी परीक्षा होती ती तुझं तू ठरव, तू ठरव स्वतः सगळ्या.
क्या? जी, जी.
पण मी काय केलं, ज्या ज्या वेळेला आई वडिलांनी लग्न करून दिलेलं आहे तिथं आपलं माहेर संपलेलं आहे, जीव गेला इथंच द्यायचं असं म्हणून मी जिद्दीनं मी दोन्ही मुलं मोठी केली, मुलांना शिक्षण दिलं.
वाह!
आणि एक मी महाराष्ट्र आणि संकेश्वर कर्नाटक, मला कन्नड अजिबात येत नव्हतं.
हां. जी, जी. हां.
आणि एक असं होतं की लग्न होऊन चार वर्ष झाली होती आणि जास्तीत जास्त आम्हाला म्हणजे संकेश्वरमध्ये फिर म्हणजे कधी आम्ही बाहेर घरातून गेलोच नाही.
हां.
आणि ज्या वेळेला ह्या लोकांनी माझ्या डोक्यावर ओझं टाकलं त्यावेळेला मला जायचं कसं, कुठं जायचं, काय करायचं, कसं करायचं मला काही माहित नव्हतं.
हां.
आणि जिथं जे बोलल ते कन्नड बोलत होते.
हं, हं, हं.
मग आपण हिंदी बोलून बोलून त्या सगळ्यांना मी मागं टाकलं.
वाह!
वीर पत्नीला हा समाजानं मान दिला पाहिजे, इज्जत दिली पाहिजे त्यांना.
क्या बात है!
एक विधवा म्हणून त्यांना बाजूला सरकू नये. देशासाठी शहीद होतात तेच खरी सौभाग्यवती असते.
क्या बात है!
जे आपण मिरवतात की ज्यांचे ज्यांचे नवरे आहेत ते मिरवतात की त्यांचे मिस्टर आहेत की मी सौभाग्यवती आहे, पण ते देशासाठी काही करू शकत नाही. ते फक्त संसारासाठी करू शकतात. आमच्या मिस्टरांनी यांना सोडून हे देशाचं संरक्षण केलं त्यांनी, त्यामुळे आम्हाला त्यांचा अभिमान आहे. मी वीर पत्नी म्हणून ताटमानेनं जगलेली आहे. बऱ्याच लोकांनी माझी परीक्षा घेतली, पण मी कुठ कुणालाही मागं सरकलेली नाही. जिवंत समजतो, कारण जशी मी माझ्या जसे प्रसंग येतात तसे कोण नाही कोण येते, अनोळखी असू दे, ते माझ्या पाठीशी असतातच. त्यांची ओळख सुद्धा नसते मला, पण ते लोक मला मदत करतात. बरेच प्रसंग असे आलेले होते माझे, खूप मला प्रसंगातून मी बाहेर पडलेले आहे. नावं ठेवतात, ह्यांना काय कमी आहे, ह्यांना काय सगळं सोडून गेलेले आहेत, ह्यांचा आयुषाराम आहे असं त्यांचं. तर त्यांनी अशा वीर पत्नींना किंवा विधवा बाईला, कुठलीही असो ती, मी असो किंवा दुसरी असो, ज्याचे प्रसंग ज्याच्या ज्याला येतात त्यावेळेलाच ते समजतात, तोपर्यंत त्याचे प्रसंग त्याला समजत नाहीत. अनेक लोक नावं ठेवतात, तर त्यांच्याकडे त्यांनी लक्ष देऊ नये. आपलं जीवन जे आहे ते हिमतीनं आणि धाडसानं जगावं त्यांनी, तरच आपल्याला पुढचे अनुभव येतील. पुनर्विवाह एक त्या मुलीचं वय असतं अठरा असतं, वीस असतं, बावीस असतं, तर तिनं लग्न म्हणून संसार करायसाठी लग्न करायचं नाही, पण आपल्याला एक आधार म्हणून एक लग्न करावं असं तिनं आधार.
हां, हां.
संसार संसारासाठी लग्न हे संसारासाठीच फक्त करत नाहीत, पण आधार म्हणून आपल्याला सपोर्ट म्हणून करावं. कारण सपोर्ट असल्याशिवाय माणूस आपल्याला पुढं बोलवू शकत नाही, बोलवू शकत नाही.
ते
वयात असतं तिने लग्न करावं, आपल्या मुलांना पण सपोर्ट मिळतो.
जी.
पाठीमागं ठेवून त्याचा कचऱ्यासारखी किंमत देतात, तर असं नको आहे.
नक्कीच.
ह्या या गोष्टी आपल्याला म्हणजे त्या मला सहन होत नाहीत. त्या मी स्मारक वगैरे बांधलेलं आहे.
नक्कीच.
आम्ही साहेबांची पुण्यतिथी असली की आम्ही त्यांचं फोटो पूजन वगैरे करतो ना, त्यांची खूप आठवण येते त्यावेळेला.
नक्कीच.
मुलांना मी सगळं सांगते आणि त्याच्यानंतर आम्हाला युनिटमधून पण फोन येतो की आज इथं आम्ही फोटो पूजन केलेलं आहे आणि तुम्ही घरी करून घेतला का नाही.
अच्छा. हां. जी, जी.
हां, तर त्यांना मी व्हिडिओ कॉल करून दाखवते की आम्ही घरी सुद्धा फोटो पूजन केलेलं आहे आणि त्यांनी तिकडून पण आम्ही सरांचं फोटो पूजन केलेलं आहे म्हणून आमच्या प्लाटूनमधले जे फौजी आहेत आता ते आम्हाला हे करतात.
हां.
शिक्षण दिलं, मुलगा आता बी एस सी झालेला आहे, मुलगी इंजिनिअरिंग झालेली आहे. मुलगीची खूप जायची इच्छा आहे म्हणते, पण तिची तयारी चालूच आहे.
जी, जी. क्या बात है!
आशीर्वाद आहे हे आमच्या मिस्टरांचेच आहे आणि त्यांचे आशीर्वाद, त्यांची कुठेतरी जाणीव आहे, ते कुठेतरी आमच्या पाठीशी आहे, त्यांनी आम्हाला हिंमत दिलेली आहे, त्याने आम्हाला रस्ता दाखवलेला आहे.
क्या बात!
आम्ही जर घरी बसलो असतो, वीरपत्नी वीरपत्नी, कोणी आम्हाला विचारलं नसतं, कोणी इज्जत दिली नसती. कारण ज्या लोकांना कळत नाही ती लोक इज्जत देतच नाही आणि ज्या लोकांना कळतं ती लोक अभिमानानं आम्हाला हात जोडल्याशिवाय पुढे जात नाही. जो सर्वसामान्यांना हक्क मिळत नाही तो वीर पत्नींना मिळतो. कारण आम्ही अं, दिल्लीला एक मेमोरियल आहे, तिथं ज्या वेळेला मी त्या स्मारकला ज्या वेळेला श्रद्धांजली वाहिली, ज्या वेळेला अशोक चक्र वाहिलं,
अंगावर काटा येतो.
अशोक चक्र वाहून ज्यावेळेला श्रद्धांजली, त्यावेळेला माझ्या साईडला आर्मी, एअरफोर्स, नेव्ही आणि त्याच्यामध्ये मी एकटी वीर पत्नी. ते सौभाग्य सर्वसामान्य जी सौभाग्य सर्वसामान्य जी स्त्री आहे तिला ते सौभाग्य मिळू शकत नाही आणि ते फक्त वीर पत्नीला मिळतं आणि ते मोठं सौभाग्य आहे. मग कोण आम्हाला मानो वीर सौभाग्यवती आहे, कोण न मानो, आम्हाला काही फरक पडत नाही. सुवर्णाक्षरमध्ये आमच्या पाठीमाग आमच्या बरोबर ते ऑफिसर होते आणि आमच्या युनिटचे फौजी होते, एअरफोर्स होती, पुन्हा नेव्हीवाले होते, जे ड्रिल करून आमच्या हातामध्ये जे पुष्प देतात आणि ते ड्रिल करून आम्ही जसं पुढं जाऊन ती श्रद्धांजली वाहतो, ते मोठं आमचं सौभाग्य आहे. हो, फौज आहे म्हणून देश आहे आणि फौजी लोक आहेत म्हणून इथं सगळे आम्ही सुरक्षित आहे. फौजी फौजीला कोणी मानतं, कोणी मानत नाही. अरे फौजी लोक आहेत, त्यांना काय पगार देत नाहीत काय, अशी पण लोक बोलणारे आहेत. पण तो पगार मिळवण्यास, पगार जरी दिला तरी त्या सगळ्याला स्ट्रगल करायची जी फौजीमध्ये जी हिंमत आणि जी धाडस आहे ती खरी फौज आहे. आणि वर्दी सरास असं सामान्यांना मिळू शकत नाही. मला आर्मीवाल्यांचा खूप अभिमान आहे. आणि जे आमच्या मिस्टरांच्या बरोबर होते, आमच्या प्लाटूनचे लोक सगळे आमची चौकशी करतात, आम्हाला सपोर्ट करतात.